नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol kabaddi या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी पर्व 11साठी अ व ब कॅटेगरीमध्ये समावेश करण्यात आलेल्या महाराष्ट्रामधील खेळाडूंची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही कबड्डी प्रेमी असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. प्रो कबड्डी पर्व 11साठी अ कॅटेगरीमध्ये समावेश असलेला महाराष्ट्रामधील एकमेव खेळाडू आहे महाराष्ट्राची शान, आपल्या सर्वांचा लाडका कर्णधार अस्लम इनामदार. प्रो कबड्डी पर्व 10 विजेत्या पुणेरी पलटण संघाचा कर्णधार अस्लम इनामदार हा त्या पर्वामध्ये मोस्ट व्हॅल्युएबल प्लेयर या पुरस्काराचा मानकरी ठरला होता. अस्लम इनामदारची प्रो कबड्डी पर्व 10मधील कामगिरी पुढीलप्रमाणे. एकूण सामने 23, रेड पॉईंट्स 142, टॅकल पॉईंट्स 26, एकूण मिळालेले पॉईंट्स 168. प्रो कबड्डी पर्व 11साठी ब कॅटेगरीमध्ये चढाईपट्टू म्हणून समावेश असलेला महाराष्ट्रामधील पहिला खेळाडू आहे पंकज मोहिते. महाराष्ट्राचे रेड मशीन म्हणून ओळखला जाणारा पंकज मोहिते याने पुणेरी पलटण संघाला पर्व 10चे विजेतेपद मिळवून देण्यात मोलाची कामगिरी बजावली होती. प्रो कबड्डी 10मधील पंकज मोहितेची कामगिरी पुढीलप्रमाणे. एकूण सामने 22, रेड पॉईंट 96, टॅकल पॉईंट 14, एकूण मिळालेले पॉईंट्स 110. प्रो कबड्डी पर्व 11साठी ब कॅटेगरीमध्ये बचावपटू म्हणून समावेश असलेला महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहे संकेत सावंत. महाराष्ट्राची भिंत म्हणून ओळखला जाणारा संकेत सावंत याने पुणेरी पलटण संघाला पर्व 10चे विजेतेपद मिळवून देण्यात अतिशय महत्त्वाची कामगिरी बजावली होती. प्रो कबड्डी 10मधील संकेत सावंत याची कामगिरी पुढीलप्रमाणे. एकूण सामने 22, रेड पॉईंट 0, टॅकल पॉईंट 32, एकूण मिळालेले पॉईंट्स 32. प्रो कबड्डी पर्व 11साठी ब कॅटेगरीमध्ये चढाईपट्टू म्हणून समावेश असलेला महाराष्ट्रामधील पुढील खेळाडू आहे अजिंक्य पवार. महाराष्ट्रातील एक खतरनाक चढाईपटू म्हणून ओळखला जाणारा अजिंक्य पवार याने तमिळ तलायवास या संघासाठी खेळताना उत्कृष्ट कामगिरी केली होती. तसेच काही सामन्यांमध्ये कर्णधार म्हणून सुद्धा जबाबदारी सांभाळली होती. प्रो कबड्डी पर्व 10मधील अजिंक्य पवारची कामगिरी पुढीलप्रमाणे. एकूण सामने 21, रेड पॉईंट्स 124, टॅकल पॉईंट्स 9, एकूण मिळालेले पॉईंट्स 133.
प्रो कबड्डी पर्व 11साठी ब कॅटेगरीमध्ये चढाईपटू म्हणून समावेश असलेला महाराष्ट्रामधील पुढील खेळाडू आहे बाहुबली सिद्धार्थ देसाई. प्रो कबड्डी लीगमध्ये बाहुबली या नावाने प्रसिद्ध असलेला सिद्धार्थ देसाई याने मागील पर्वात हरियाणा स्टीलर्स या संघातून खेळताना उत्कृष्ट कामगिरी केली होती. प्रो कबड्डी पर्व 10मधील सिद्धार्थ देसाईची कामगिरी पुढीलप्रमाणे. एकूण सामने 17, रेड पॉईंट्स 82, टॅकल पॉईंट 0, एकूण मिळालेले पॉईंट्स 82. प्रो कबड्डी पर्व 11साठी ब कॅटेगरीमध्ये बचावपटू म्हणून समावेश असलेला महाराष्ट्रामधील पुढील खेळाडू आहे शुभम शिंदे. अँकल होल्ड स्पेशलिस्ट म्हणून ओळखला जाणारा शुभम शिंदे याने मागील पर्वात बंगाल वॉरियर्स संघातून खेळताना अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली होती. प्रो कबड्डी पर्व 10मधील शुभम शिंदे यांची कामगिरी पुढीलप्रमाणे. एकूण सामने 22, रेड पॉईंट 5, टॅकल पॉईंट 62, एकूण मिळालेले पॉईंट्स 67. प्रो कबड्डी पर्व 11साठी ब कॅटेगरीमध्ये बचावपटू म्हणून समावेश करण्यात आलेला महाराष्ट्रातील पुढील खेळाडू आहे वैभव गर्जे. महाराष्ट्राचा उगवता सितारा वैभव गर्जे याने मागील पर्वात बंगाल वॉरियर्स संघातून खेळताना आपल्या दमदार खेळाचे प्रदर्शन केले होते. प्रो कबड्डी पर्व 10मधील वैभव गर्जे यांची कामगिरी पुढीलप्रमाणे. एकूण सामने 22, रेड पॉईंट 1, टॅकल पॉईंट 52, एकूण मिळालेले पॉईंट्स 53. मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा. कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाच्या अपडेटसाठी आत्ताच आमच्या Bol kabaddi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.